नमस्कार मंडळी, दिवसाची सुरुवात जशी आपली चहाने होते तसंच माझ्या पहिल्या व्हिडिओचा शुभगणेशा मी चहाने करत आहे. मी चहासाठी पाणी ठेवलं आहे, चहापत्ती, साखर आणि थोडं उकळी आली की गवती चहा त्याच्यात टाकलेला आहे. मी चहासाठी पितळीचं पातेलं वापरते. कलई केलेलं हे पातेलं आहे आणि ते तब्येतीसाठी हे कलई केलेलं पितळीचं पातेलं शरीराला उपयुक्त असतं म्हणून. थोडं उकळी आल्यानंतर मी चहामध्ये दूध टाकलेलं आहे. दूध थोडा वेळ उकळू दिल्यानंतर त्याच्यात आलं टाकलेलं आहे. आलं टाकल्यानंतर आपल्याला चहा अजून उकळू द्यायचा आहे आणि मग ते झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आलं त्याला लागेल. झाकल्यानंतर चहा झालेला आहे मंडळी. आता मी तो गाळून घेते. आणि तुम्ही सगळेजण माझा हा पहिला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.